नमस्कार. आज आपण आरोग्य संजीवनी या मजकुरातून नैसर्गिक आरोग्याची काही खूप इंटरेस्टिंग तत्व समजून घेणार आहोत. म्हणजे बघा ना, आजारी पडल्यावर औषधं घेण्यापेक्षा आजारपण टाळण्यासाठीच काही करता आलं तर? चला तर मग या जुन्या ज्ञानाच्या खजिन्यात डोकावून पाहूया.
खरं तर हे एकच वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचं सार सांगून जातं. म्हणजे बघा, फक्त लक्षणांवर उपचार करण्यापेक्षा शरीरात एक असं संतुलन साधायचं जिथे प्रत्येक अवयव आपलं काम अगदी व्यवस्थित करेल. सगळा भर आहे तो बॅलन्सवर.
तर आपला पहिला विभाग आहे प्रतिबंधाचं तत्वज्ञान. आता यातली मूळ कल्पना काय माहितीये? ती म्हणजे आजारी पडण्याची वाटच बघायची नाही. आयुर्वेद आपल्याला आजारपण मूळ धरण्याआधीच त्याला कसं रोखायचं याचा मार्ग दाखवतो. आणि हे फक्त औषधांबद्दल नाहीये, तर ही एक अशी जीवनशैली आहे जी आपल्या आरोग्याचं रक्षण करते.
ठीक आहे, मग हे प्रतिबंधाचं तत्वज्ञान प्रत्यक्षात कसं बरं काम करतं? आणि गंमत म्हणजे हा मजकूर आजच्या काळातल्या आपल्या काही सामान्य आरोग्यविषयक चिंतांवर थेट भाष्य करतो आणि त्यासाठी अगदी सोपे घरगुती उपायही सुचवतो. तर पहिली भीती किडनीच्या समस्यांची. आणि यासाठी उपाय काय सांगितलाय? तर एक अत्यंत सोपा आणि नैसर्गिक उपाय, दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोथिंबिरीचा रस पिणे. बस, इतकं सोपं.
आता हृदयाच्या आरोग्याची चिंता असेल तर त्यासाठी अर्जुनारिष्ट नावाच्या एका आयुर्वेदिक टॉनिकचं नियमित सेवन करण्याची शिफारस केली आहे. हे टॉनिक अर्जुनाच्या सालीपासून बनवलं जातं आणि ते हृदयासाठी खूप फायदेशीर मानलं जातं.
आणि मधुमेहासारख्या आजारांचं काय? तर त्यांना थेट आपल्या जीवनशैलीशी जोडलं गेलंय. म्हणजे काय, तर तणावमुक्त राहणं, नियमित व्यायाम करणं आणि हो, आहारात साखरेऐवजी गुळाचा वापर करणं. हेच खरे प्रतिबंधात्मक उपाय मानले गेले आहेत. एवढंच नाही, तर अगदी टक्कल पडण्याच्या समस्येवरही एक पारंपरिक उपाय दिला आहे. काय आहे तो? तर वडाच्या पारंब्या खोबरेल तेलात उकळून त्याचा मसाज करण्याचा सल्ला दिला आहे.
ठीक आहे, तर हे झाले काही विशिष्ट आजारांवरचे उपाय. पण एकंदरीत उत्तम आरोग्य टिकवण्यासाठी आपल्या दिवसभराची रचना कशी असायला हवी? बरं, हा मजकूर आपल्याला एका आदर्श दैनंदिन दिनचर्येची, म्हणजेच एका डेली रुटीनची मस्त रूपरेषा देतो.
आता जेवणाबद्दल तर एक खूप साधी पण प्रभावी उपमा वापरलीय. सकाळी न्याहारी करायची राजकुमारासारखी, म्हणजे भरपूर. दुपारचं जेवण राजासारखं, म्हणजे अगदी व्यवस्थित. आणि रात्रीचं जेवण ते मात्र अगदी भिकाऱ्यासारखं, म्हणजे एकदम हलकं. हे सगळं आपल्या पचनशक्तीनुसार ठरवलंय.
आणि हे फक्त जेवणापुरतं मर्यादित नाहीये. शारीरिक आणि ऊर्जेचं संतुलन राखण्यासाठी इतरही काही दैनंदिन सवयी खूप महत्त्वाच्या मानल्या आहेत. जसं की सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिणं, रोज प्राणायाम करणं, विशेषतः अनुलोम विलोम आणि कपालभाती, मग सूर्यनमस्काराची 12 आवर्तनं, हातापारांवर ॲक्युप्रेशर आणि हो, आठवड्यातून एकदा संपूर्ण शरीराला तेलाने मसाज करणं.
आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे नाभीचक्र, म्हणजे आपल्या बेंबीच्या भागातील ऊर्जा केंद्र, ते जागेवर असल्याची खात्री करणं. बरं, दैनंदिन सवयींनंतर येतो तो सगळ्यात महत्वाचा भाग, आपला आहार. शरीराला योग्य ऊर्जा देण्यासाठी नक्की काय खावं आणि काय टाळावं याबद्दल ह्या मजकुरात खूप स्पष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. आणि इथे निवडीतला फरक किती मोठा आहे ते जरा बघा. एका बाजूला आहेत चहा, मांसाहार, ॲल्युमिनियमची भांडी यांसारख्या गोष्टी ज्या टाळण्याचा सल्ला दिलाय, तर दुसऱ्या बाजूला आहेत ताक, गूळ आणि मातीच्या भांड्यांसारख्या नैसर्गिक गोष्टी ज्या वापरण्याची शिफारस केली आहे. फरक अगदी स्पष्ट आहे.
आणि आता हा आकडा बघा, 160. या मजकुरानुसार केवळ मांसाहारामुळे तब्बल 160 प्रकारचे रोग होऊ शकतात असा दावा केला गेला आहे. आणि ही माहिती तर खरंच थक्क करणारी आहे. आपण कोणत्या भांड्यात जेवण बनवतो याचा आपल्या अन्नातल्या पोषक तत्वांवर किती परिणाम होतो हे इथे स्पष्ट दिसतंय. बघा, जिथे मातीच्या भांड्यांमध्ये जवळजवळ 100% पोषक तत्व टिकतात, तिथे ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये ती फक्त 7 ते 13% उरतात. किती मोठा फरक आहे हा. आता आहार आणि व्यायामाच्या पलीकडे जाऊन हा मजकूर आपल्याला एका खूप खोल विचाराकडे घेऊन जातो. तो विचार म्हणजे निरोगीपणाची खरी किल्ली ही आपल्या शरीरात नाही, तर आपल्या शांत मनात दडलेली आहे.
तर मग साहजिकच एक मूलभूत प्रश्न मनात येतो की हे ध्यान म्हणजे नेमकं काय?
आणि या मजकुरात त्याची एक इतकी सोपी आणि सुंदर व्याख्या दिली आहे, सतत बडबड करणाऱ्या अस्वस्थ मनाला शांत करणे. बस. आणि याची सुरुवात कुठून होते? तर फक्त आपल्या नैसर्गिक श्वासाचं निरीक्षण करण्यापासून. किती सोपं आहे, नाही का?
आणि हे वाक्य तर आरोग्याचं संपूर्ण सारच सांगून जातं. आध्यात्मिक स्वास्थ्य हे मूळ आहे आणि शारीरिक आरोग्य हे फळ आहे. म्हणजे बघा, मूळ जर मजबूत असेल तरच फळ चांगलं लागणार. किती अर्थपूर्ण आहे.
तर मग ह्या शांत मनाचे फायदे काय? या मजकुरात ते खूप मोठे सांगितले आहेत. असं म्हटलंय की बहुतेक शारीरिक आजार हे मानसिक चिंतेतूनच तयार होतात. त्यामुळे ध्यान हा केवळ मनाला शांत करण्याचा नाही, तर सर्व रोग बरे करण्याचा मार्ग म्हणून सांगितला आहे. इतकंच नाही, तर यामुळे स्मरणशक्तीतही प्रचंड वाढ होते असंही म्हटले.
तर मग जाता जाता एक विचार मनात येतो. आपल्या या धावपळीच्या जगात जिथे आपण आजारी पडल्यावरच उपचारांचा विचार करतो, तिथे आजारपण टाळण्यावर भर देणाऱ्या या तत्वज्ञानातून आज आपण काय शिकू शकतो? हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.